सब-इन्स्पेक्टरकडून लग्न झालेल्या कॉन्स्टेबलवर अत्याचार, पतीला सोडण्यासाठी आणला दबाव. देशात महिलांच्या सुरक्षेचा प्रश्न दिवसेंदिवस गंभीर बनत चालला आहे. मात्र महिलांच्या सुरक्षेची काळजी घेणाऱ्या पोलीस विभागातच महिला असुरक्षित असेल तर? हो, तुम्ही बरोबर वाचलात. मुंबईत कुंपणानेच शेत खाल्ल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. मुंबईच्या पंतनगर पोलीस ठाण्यात काम करणाऱ्या एका विवाहित महिलेवर त्याच ठिकाणी काम करणाऱ्या पोलिसाने शारीरिक अत्याचार केल्याचं उघड झालं आहे. या घटनेनंतर पोलीस दलात खळबळ उडाली आहे. पंतनगर पोलीस ठाण्यात कर्तव्यावर असलेल्या 32 वर्षीय पोलिसाने त्याच ठिकाणी काम करणाऱ्या विवाहित महिला कर्मचाऱ्याला लग्नाचे आमिष दाखवलं. प्रेमसंबंध जुळवून नवी मुंबईतील सानपाडा पोलीस ठाण्याच्या हद्दीत एका रूमवर नेऊन तब्बल 2 वर्ष शारीरिक संबंध जोडून तिच्याकडून खोटे सांगून 19 लाख रुपये उकळले. आरोपी पोलिसाने तिला नवरा सोडून देण्यास सांगितले. तसे न केल्यास मारून टाकण्याची धमकी दिली. फसवणूक घेतलेल्या पैशापैकी 14,61,000 रुपये परत केले. मात्र अनेक वेळा त्याने तिला खोटे बोलून आणि जीवे मारण्याची धमकी आणि लग्नाचे आमिष दाखवून तिचे सानपाडा येथील रूमवर शारीरिक शोषण केले. सदर प्रकरणात पंतनगर पोलीस ठाण्यात 0 FIR दाखल झाल्याने ती सानपाडा पोलीस ठाण्यात वर्ग करण्यात आली आहे. सानपाडा पोलिसांनी संबंधित पोलिसावर बलात्काराचा गुन्हा दाखल केला असून सानपाडा पोलीस पुढील तपास करत आहेत. मात्र या घटनेवरून पोलीस ठाण्यातच एका महिलासोबत असे कृत्य होत असेल तर सामान्य नागरिकांनी कुणाकडे न्यायाची अपेक्षा करायची? कायद्याचे रक्षकच जर असे भक्षक बनले तर राज्यात सामान्य माणूस सुरक्षित कसा राहील, असा प्रश्न उपस्थित होत आहे.